सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सात पर्यंत अठरा वर्ष शाहूराजे औरंगजेबाच्या छावणीत त्याच्या तंबूला खेटून असलेल्या तंबूत राहिले, पण औरंगजेबानं त्यांना मारायचा विचार देखील केला नाही. असं का? उलट शाहू महाराजांच्यावर औरंगजेबानं बरीच कृपादृष्टी देखील केली. याचं कारण काय? पण या सगळ्या काळात औरंगजेबाचा आपल्या कैदेत असणाऱ्या युवराज शाहू यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. औरंगजेबाने युवराज शाहूंना आपल्या गुलालबार नावाच्या तंबूच्या अगदी शेजारी ठेवून घेतले. याच्या मागचे कारण असे होते की मराठे कधीही हल्ला करतील आणि शाहू राजांना सोडवून घेऊन जातील अशी भीती औरंगजेबाला कायम वाटायची. युवराज शाहूंना मुसलमान धर्म स्वीकारायला लावायचा प्रयत्नही औरंगजेबाने फक्त एकदाच केला, त्यानंतर त्याने तो प्रयत्न सोडून दिला. युवराज शाहू कैदेत असताना शाहू राजांची व्यवस्था स्वतंत्र तंबूमध्ये नजर कैदेतच पण एखाद्या शहजाद्याप्रमाणे असायची. शाहू राजांना औरंगजेबाने पुढे पुढे तर खिलतीची वस्त्रे दिली, त्याचबरोबर त्यांना एक अत्यंत उंची जातीचा घोडा दिला आणि आपल्या दरबारातल्या अमीर उमरावांच्या मध्ये शाहू राजांना स्थान दिले. पण हे सगळं करत असताना देखील शाहू राजे औरंगजेबाच्या नजर कैदेतच होते आणि जिथे जिथे औरंगजेबाची छावणी पडेल तिथे तिथे शाहू राजांना जावंच लागायचं. पुढे पुढे तर औरंगजेबाने सतराशे दोन सतराशे तीन साली युवराज शाहूंचे कैदेत असतानाच मराठा सरदार असणाऱ्या शिंदे घराण्यातील अंबिकाबाई नावाच्या मुलीबरोबर लग्न लावून दिले, तर दुसरे लग्न सावित्रीबाई नावाच्या जाधव घराण्यातल्या एका मुलीबरोबर लावून दिले. शाहू राजांच्या लग्नात औरंगजेबाने शाहू राजांना छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार भेट म्हणून दिली, जी तलवार औरंगजेबाला रायगड जिंकल्यानंतर रायगडावर मिळाली होती. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे युवराज शाहूंचं खरं तर मूळ नाव शिवाजी असं होतं, पण शिवाजी हे नाव ऐकताच औरंगजेबाच्या अंगावर शहाराच यायचा आणि युवराज शाहू हे खूपच मृदू स्वभावाचे असल्यामुळे औरंगजेब म्हणायचा की तू तुझ्या आजोबासारखा तापट स्वभावाचा नाहीस, त्यामुळे तू खरं तर शिवाजी नसून साधू आहेस. त्यामुळे औरंगजेब युवराज शाहूंना साधू असं म्हणू लागला. या साधूचाच अपभ्रंश होऊन शाहू हे नाव रूढ झालं. आपल्या बापाला, बहिणीला, भावाला आणि अगदी आपल्या मुलाला देखील मारताना ज्याचे हात थरथरले नाहीत त्या औरंगजेबाला युवराज शाहूंच्या बद्दल एवढं प्रेम का फुटावं असा प्रश्न पडतोच. आणि हे सगळं पाहिल्यावर हे समजण्यासाठी सगळ्यात अगोदर हे लक्षात ठेवलं पाहिजे की औरंगजेब हा एक अत्यंत धूर्त, चाणाक्ष आणि हुशार राजकारणी देखील होता. तो कट्टर धर्मांध जरी असला तरी भविष्यात काय घडणार आहे याची चुणूक औरंगजेबाला अगोदरच लागली होती. या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातले हे मराठेच उद्या संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करतील याचा अंदाज बादशाला अगोदरच आला होता. आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांना याच मराठ्यांच्या विरुद्ध लढावं लागेल आणि जगून दाखवावं लागेल हे देखील बादशाह जाणून होता. त्यासाठी बादशाह एक हातचा राखून ठेवावा तसा शाहू राजांना राखून ठेवत होता.